रामकृष्ण हनी मंडळीं आपण सध्या महाराष्ट्राबरोबर पाहतायस की किती कि गठूळ वातावरण झालेलं आहे महाराष्ट्रात राजकारणी मंडळी याच्यात सहभागी होतेच पूर्वीपासून परंतु वारकरी शिकवण अशी नाहीये आणि आजचा मुख्य उद्देश जो आहे म्हणजे अतिशय खटकणारी गोष्ट झाली की बहुधा खूप कमी वेळा असं घडलेलं आहे की एखाद्या हरिभक्त परायण महाराजाने एखाद्या प्रवचनकाराने की एखाद्या गुंडाची बाजू घ्यावी समर्थन करावं ही अतिशय महाराष्ट्राच्या दु दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट आहे संत तुकाराम महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजांनी विचार आपल्यावर वेगळे घालून दिलेत इथे जाती पातीला कुठलाही थारा नाही काही प्रमुख पंथांपैकी एक वारकरी पंथ असं आहे की जाती पातेला थारा नको म्हणून हा पंथ स्थापन झालेला आहे जसा लिंगायत समाज आहे महानुभाव पंथ आहे हे सगळे पंथ ह्या एका विचारावर चालतात त्या जाती पातेला थारा नको म्हणून वारकरी पंथाची स्थापना झाली आणि आम्ही आज सगळे वारकरी आहोत आम्हाला लाज वाटते आपल्याला सांगताना की भगवान गणांचे महंत ज्या भगवान बाबांनी इतकं मोठं कार्य केले इतकं मोठे संत होऊन गेलेत त्यांनी कधीही जातीवाद पाहिला नाही त्यांच्या गादीवर बसलेले हरिभक्त पारायण नामदेव शास्त्री महाराज यांनी एका गुंडाची बाजू घेऊन त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे ही खूप लाजवणारी गोष्ट आम्हाला वाटली याचा निश्चित म्हणूनच आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि एक मी ते ते मी बरेचसे प्रश्न नामदेव शास्त्रींकरता काढलेले आहेत त्याची प्रत आपला दिनच मी आपल्याला मी एक साधे सुधे प्रश्न विचारतो की ज्या वेळेला एका समाजाकरता जरांगी पाटील उपोषणाला बसले होते त्यावेळेला जरांग्यांना झालेला त्रास तिथल्या महिलांना झालेली पोलिसांकडून मारहाण यांच्याबद्दल शास्त्रींना काहीच पाठिंबा द्यावा वाटला नाही त्याचबरोबर एक दलित युवक परभणीमध्ये ज्याची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली त्यावेळेला शास्त्रीजींना वाटलं नाही की त्याला पाठिंबा द्यावे म्हणजे यांना फक्त एका जातीपुरते हे संत आहेत असंच दाखवण्याचा यांचा प्रयत्न आहे आणि आता ते हुगडमध्ये जो पाठिंबा आहेत गुंडांना या या की यांना पाठिंबा आहे हे हत्यारे नाहीत हे असे नाहीत परंतु सर्व श्रुत आहे महाराष्ट्रामध्ये कि ह्या ज्या ज्या गुंडावर गुंडांना त्यांनी पाठिंबा दिलाय ज्या राजकारणी गुंडावरला त्यांनी पाठिंबा दिलाय त्यांनी किती वख बीड बदनाम करून ठेवलंय महाराष्ट्रामध्ये धन्यवाद आपल्याला काही प्रश्न विचारायचा विचारायच्या बरोबर आपण सगळे त्याला साक्षीदार नाही कालही आम्हाला अपेक्षित कि ज्या वेळेला संतोष देशमुखांची मुलगी आणि भाऊ भेटायला गेले त्यावेळेला त्यांनी त्यांनाही पाठिंबा दिला बरोबर आहे त्यांनी त्या राजकीय गुंडाला पण पाठिंबा दिला आम्हाला अपेक्षा अशी होती की त्यांनी सांगावं माझं म्हणणं मी मागे घेतो मी माफी मागतो माझ्याकडनं चूक झाली ही आम्हाला अपेक्षा होती आणि अजूनही आमची मागणी त्यांच्याकडे सगळ्यात ह्याची आपल्याला की त्यांनी जर नाही माफी मागितली आम्ही एक सात आठ दिवस वाट पाहू नाही तर राज्यभर या गोष्टी करता आम्ही आंदोलन उभारणार आहोत ठिकठिकाणी उभारणार आहोत आंदोलन गुन्हेगाराचे नाही म्हणता मग मध्ये गुन्हेगाराची टोळी करून मुंडेंनी बळ दिलेलं आहे हे आपल्याला सर्व याच्यावर शास्त्रीचे काहीच बोलायला तयार नाही संतोष देशमुख यांनी गावातली दलित बांधवांची बाजू घेऊन सरपंच बाजू घेतली सरपंचांना त्यात मध्यस्थी करावी लागते हे करताना काहीतरी असं म्हटलं जातं की संतोष देशमुखांनी कुणातरी एका व्यक्तीला चापट मारली चा चा तर त्या चापटीच्या बदल्यात त्यांचा खून झाला तर हबप शास्त्री महाराज म्हणणं असं आहे की ती चापट नव्हती मारायला पाहिजे म्हणजे चापटीच्या बदल्यात तुम्ही खून करणार आहात का ही असा महाराष्ट्र आपला हा महाराष्ट्र आपल्याला बिहार करून ठेवायचा का याचंही शास्त्रीजींनी उत्तर द्यावं धनंजय मुंडे नंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली मोठ्या आकाची मोठ्या गुंडाची पाठाकट केली आणि राज्यातील अनेक समाज आरक्षणाकरता आयुष्यभर लढतायत त्यांना एकदाही त्यांनी पाठिंबा दिला नाही हे कुठे शास्त्री महाराजांना शोधतोय का हेच काय असे अनेक प्रश्न आम्हाला शास्त्रीजना विचारायचे आहेत आज धनंजय मुंडे सलईन लावून त्यांच्याकडे गेले त्यांनी पाठिंबा दिला उद्या जर तुमच्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न उद्या वाल्मिकार जर आलं तर त्याला पाठिंबा देणार का उत्तर नाही देऊ शकले ते काय म्हणतात ते नेते नाही आहेत हा ही हा कसला भेदभाव झाला संतांपुढे संतांपुढे सगळेच सारखे पाहेत ना तर हे आणि असे अनेक प्रश्न आहेत आपल्याला आपल्याला काही विनंती आहे की आपण याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि जर शास्त्रीजींनी आठ दिवसाच्या माफी नाही मागितली तर आमची राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी आठ दिवस वाट पाहणार व त्यांच्या विरुद्ध आंदोलन आम्ही चालू करणार आहोत हो हो सांगतो सांगतो आमची सांगतो ही राष्ट्रवादी वारकरी आघाडी बरोबर एक वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे आम आमचा आक्षेप धनंजय मुंडेंपेक्षा हबप नामदेव शास्त्री महाराजांवर आहे हबप नामदेव शास्त्री महाराजांनी पूर्वी असं कुठेही केलेलं नाहीये की हुगड पाठिंबा कुठेही दिलेला कुठे नाहीये आम, मुंडेंबद्दल आमचं ह्या याच्यात काही नाही आमचा आम्ही वारकरी असल्यामुळे आम्ही वारकऱ्यावर आक्षेप घेणार आठ दिवस पाहणार आम्ही ठिकठिकाणी आमचं नेहमीची पद्धत आहे वारकऱ्यांची भजन कीर्तन करत आंदोलन करणे म्हणजे पुरी आम्ही एकाच प्रकारचं आंदोलन करतोय आमचे आम्ही काही शास्त्री नाम हरिभक्तपरायण नामदेव शास्त्रीजींना जे भगवान गडाचे म्हणत आहे त्यांना काही प्रश्न आम्ही लिहून देतोय की ज्याची त्यांनी उत्तर द्यावीत अशी आम्हाला अपेक्षा आहे ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता तशी का बदलली गेली हे देखील पाहिले पाहिजे म्हणजेच काय की शास्त्री बुवा हत्येचे समर्थन करता का असा आमचा त्यांना प्रश्न आहे शास्त्री बुवांनी संतोष देशमुख यांच्या हत्याचे उघड समर्थन केले आहे मग आरोपी फरार फरा असताना शास्त्री बुवांनी भगवान गणावर त्यांना छुपा आश्रय दिला असेल अशी शंका आम्हाला येते दोन तास ते धनंजय मुंडेशी त्यांनी चर्चा केली त्यांची मानसिकता समजून घेतली आणि दुःख व्यक्त केलं तर मग त्यावेळी त्यांनी हा विचार नाही केला की संतोष देशमुख यांच्या परिवाराची मानसिकता काय असेल याचे बुवा याचे उत्तर गोवांना दिलेच पाहिजे धनंजय मुंडे गुन्हेगार नाही म्हणता मग धनंजय मुंडे अनेक घोटाळे आहेत हार्वेस्टर घोटाळा आहे कृषी साहित्य घोटाळा आहे राग घोटाळा आहे विमा घोटाळा आहे वाळू माफिया खंडी वसुलली जमीन बळकावणे गुन्हेगारी टोळे बनवणे व्यभिचार करणे हे काही सदग्रस्ताच लक्ष नाही का मी ह्या व्यक्तीला कसे तुम्ही गुन्हेगार म्हणणार नाही की ज्याला अख्खा बीड जिल्हा जाणतो अख्खा महाराष्ट्रात जाणतोय याचंही उत्तर आम्हाला शास्त्रीकडनं अपेक्षित आहे आणि जर एक अजूनही महत्वाची गोष्ट विचारतो जर धनजय मुंडे मध्ये तुम्हाला संत दिसतोय मग त्याला तुम्ही भगवान गडाचा महंत करणार आहात का